Good morning, good morning, good morning guys. Welcome my Somnath Pawar new blog. आपलं सर्वांचं स्वागत. कशा आहात मित्रांनो? आनंदी आहात ना? आनंदी असायलाच पाहिजे. तर मित्रांनो, मी आता घरून ग्रंथ वाचन करून नाक्यावरती आलेलो आहे. हा बघा आपला नाका. आणि आता बघूया आपल्याला आज भाडं कुठलं आणि केव्हा आणि कुठलं येतं ते. तर ओके, वेट अँड वॉच. तर मित्रांनो, जवळजवळ 1:45 वाजत आलेले आहे आणि अजून काही आपल्याला भाडं लागलेलं नाही. तर मग आता भाड्याची वाट बघण्यापेक्षा जेवण करून घेऊ आपण, भूक लागलेली त्यामुळं. तर चला, आज आपल्या डब्याला बघा पालकाची भाजी आहे, हे बघा पालक भाजी आहे आणि पोळी आहे. तर चला जेवण करायला. मित्रांनो, जेवण झालेलं आहे आता आपलं आणि भाडं काय लागलेलं नाही अजून. तर आता आपण आपल्याकडे वेळ आहे तर आपण आज जो अध्याय झाला तिसरा, त्याचा मी तुम्हाला थोडक्यामध्ये सारांश सांगतो. तर मित्रांनो, मच्छिंद्रनाथ त्या बंगाल देशामध्ये जाऊन त्यांनी जी ब्राह्मण महिला होती तिला पुत्रप्राप्तीसाठी जो भस्म दिला होता, तो भस्म त्या ब्राह्मण महिलांनी उकरड्यावरती टाकून दिला आणि ती बायांमध्ये येऊन बसली. आणि मच्छिंद्रनाथांनी तिला सांगितलं होतं की मी बरोबर 12 वर या भस्मापासून तुला पुत्रप्राप्ती होईल आणि 12 वर्षानंतर परत मी तुला तो मुलगा बघण्यासाठी येईल. आणि असं म्हणून ते निघून गेले तीर्थयात्रेला पुढं. आणि फिरत फिरत ते गेले हिंगला माता देवीच्या दर्शनासाठी, सॉरी, ते रामेश्वरमला गेले दर्शनासाठी. आणि रामेश्वरमला, कन्याकुमारी रामेश्वरमला जाऊन ते स्नान करू लागले.
आणि त्यावेळेस जोराचा पाऊस चालू झाला आणि त्यांनी समोर बघितलं की एक माकड पाऊस येत असताना घर बांधायचा प्रयत्न करून राहिलं. म्हणजे ती गुहा उकरून, ती दरडी उकरून तिथं गुहा तयार करायचा प्रयत्न करत आहे बुवा. ते बघून त्यांना खूप हसू आलं आणि ते त्या माकडाजवळ आले आणि त्याला विचारू लागले की बाबा अरे, ही तुझी कोणती पद्धत आहे की तू आता पाऊस पडतो आणि घर तयार करून राहिला? तर मित्रांनो, त्याच्यात थोडंसं आपण मागं जाऊ. तर ज्यावेळेस मच्छिंद्रनाथ रामेश्वरला आले त्यावेळेस मारुतीराया तपश्चर्या करत बसले होते आणि ते करत असताना त्यांनी बघितलं की हे मच्छिंद्रनाथ जे आलेले ते कवी नारायणांचा अवतार आहे. तर आपण यांना मार्तंड पर्वतावरती मच्छिंद्रनाथाने आपल्याला प्रसन्न करून घेतलेलं होतं आणि आपण त्यांना बऱ्याच विद्या, अस्त्रविद्या दिल्या होत्या त्यांना. तर त्या त्यांना कितपर्यंत येता, भविष्यात त्यांचा ते योग्य वापर करू शकता का नाही, आणि म्हणून त्यांनी मच्छिंद्रनाथाची परीक्षा घेण्याचं ठरवलं. आणि म्हणून मित्रांनो, मारुतीरायांनी माकडाचं रूप धारण करून आणि त्यांच्या मच्छिंद्रनाथांसमोर असं कृत्य केलं. तर मारुतीरायाने विचारलं, तुम्ही कोण आहे बाबा, तुमचा परिचय काय? तर मच्छिंद्रनाथांनी सांगितलं, मला या जगात जती नावाने ओळखतात बाबा. तर मारुतीराय म्हणाले, माझ्या ऐकण्यात तर फक्त जती एकच आहे आणि ते म्हणजे मारुतीराया. तर मच्छिंद्रनाथांनी विचारलं, तुम्हाला हे कसं काय माहीत? तर ते म्हणे, मी बरेच दिवस त्यांच्या शेजारी राहायचो म्हणे आणि त्यामुळं हे मला माहीत आहे आणि त्यांच्यापासून थोडंफार मी शिकलेलो आहे मंत्रविद्या वगैरे. तर मग मच्छिंद्रनाथ म्हणे, मग ठीक आहे, जर तुला काही विद्या येत असेल तर तू दाखव, तू काय तुझ्यामध्ये जो प्रताप येतो. आणि असं म्हणून त्यांचा वादविवाद सुरू झाला आणि वादविवादामध्ये मच्छिंद्रनाथांना राग आला आणि मग त्यांनी त्यांना त्या माकडाला आव्हान दिलं की बाबा तुझा प्रताप दाखव काय ते आणि मग मी नंतर माझा दाखवतो बा असं. मग हनुमान, आता ते हनुमानजीच होते माकड रूपामध्ये, त्यांनी मोठमोठे पर्वत उचलून मच्छिंद्रनाथावर टाकायला सुरुवात केली.
आता इकडं मग लगेच मच्छिंद्रनाथांनी भस्म झोळीमध्ये तिथली विभूती घेऊन आणि वरती फेकले आणि वज्रास्त्र मंत्र जपला आणि त्यांचं अंग एकदम कठीण होऊन गेलं. आणि नंतर त्यांनी ते जे अंगावर येणारे पर्वत आहे त्या पर्वतांचा पुरा भुगा करून टाकला त्या वज्रास्त्र मंत्रामुळे. जे डोंगर यायचे त्यांचा सर्व चुरा होऊन जायचा. जे डोंगर मारुतीराय फेकायचे त्या सर्वांचा चुरा होऊन जायचा एकदम. आणि त्याच्यानंतर मग मारुतीरायाने झाडं उपटून टाक, मोठमोठे वृक्ष उपटून टाक, मोठमोठे पर्वत डोंगरे काय असेल ते नाही उचलून टाकायचा हे केला, प्रयत्न केला आणि त्या सर्वांचा वज्रास्त्र मंत्रामुळं चक्काचूर होऊ लागला. आणि मग मच्छिंद्रनाथ म्हणले एवढ्या आटापिटा करण्यापेक्षा त्यांनी तो वाताकर्षण मंत्र म्हटला. म्हणजे झोळी भस्मची मोठी झोळीमधून घेऊन वरती फेकला आणि वाताकर्षण मंत्राचा तो जपून फेकला तो. त्यामुळं काय झालं की ती वाताकर्षण याच्यामुळं आहे ना मारुतीरायांचा पूर्ण श्वास आहे ना हा कोंडला गेला, त्यांचं चलनवलन बंद झालं. आणि हे बघून आहे ना मारुतीरायाचे जे पिता वायुदेव, वायुपुत्र आहे मारुतीराया, तर ते वायुदेव तिथं आले आणि त्यांनी बघितलं का आपले पुत्र हनुमान पूर्ण बेशुद्ध झालेलं आहे, चलनवलन पूर्ण बंद झालेलं आहे. आणि मग त्यांनी मच्छिंद्रनाथांना सांगितलं की बाबा हे युद्ध थांबव. वायुदेवांना पाहून मच्छिंद्रनाथांनी लगेच त्यांचं पायावर डोकं ठेवलं आणि म्हणाले हे कोण आहे बुवा जे माझ्याशी युद्ध करताय? ते म्हणे बाबा हे माझा मुलगा आहे मारुती. आणि त्यांनी मग लगेच ते वाताकर्षण काढून घेतलं मच्छिंद्रनाथांनी आणि त्यांना त्यांचं ते शुद्धीवर आले मारुतीराया. आणि मारुतीराया आले शुद्धीवर लगेच परत लढण्यासाठी तयार झाले. तर मग वायुदेवाने सांगितलं की बाबा हे जे मच्छिंद्रनाथ आहे ना, हे जे जे नाथ कंपनी आहे त्यांच्या कधी वाटेला जायचं नाही. ह्या पृथ्वीवरती त्यांना कोणीही हरवू शकत नाही.
त्यामुळं त्यांच्या कधीही वाटेला जायचं नाही, त्यांच्याशी युद्ध करायचं नाही. आणि ह्या ऐकून मग मारुतीरायांना खूप आनंद झाला आणि वायुदेवाने त्या दोघांची गळाभेट करून दिली. मग मच्छिंद्रनाथांनी सांगितलं की तुम्ही तर इतके ताकदवान आहात, सर्व काय नाही आहे तुमच्याजवळ, कोणत्या शक्ती आहे अशा नाही आहे, तुम्ही माझी परीक्षा का घेतली? तर मग मारुतीराय म्हणाले की बाबा, मी जे तुला अस्त्र शस्त्र जे विद्या शिकवल्या दिल्या त्याचा तू कलियुगात कितपर्यंत वापर करू शकतो, करतो की नाही, करता येतं की नाही, आणि म्हणून तुझी ही परीक्षा घेतली. आणि असं म्हणून मग त्यांनी मच्छिंद्रनाथांनी मारुतीरायाचे परत चरणस्पर्श केले, दर्शन घेतलं. आणि मग त्याच्यानंतर मग मारुतीराया आणि वायुदेव निघून गेले. त्याचा थोडा एक किस्सा सांगतो अजून. वायुदेव आणि मारुतीराया ते निघून गेल्यानंतर मच्छिंद्रनाथ मग हिंगाला देवीच्या दर्शनासाठी तीर्थयात्रा करू लागले आणि तीर्थयात्रा करत करत ते हिंगाला देवीला पोहोचले. हिंगाला देवीचे जे रक्षक होते द्वारपाल, ते होते अष्टभैरव. त्या अष्टभैरवांनी मच्छिंद्रनाथाला लांबूनच ओळखलं आणि त्यांनी पण मार्तंड पर्वतावरती यांना खूप अस्त्र शस्त्र विद्या दिल्या होत्या आणि अनेक वचनं पण दिली होती. तर त्याच्यात ते निपुण झाले का नाही मच्छिंद्रनाथ, म्हणून त्यांनी अष्टभैरवांनी परीक्षा घेण्याचं ठरवलं मच्छिंद्रनाथांची आणि त्यांनी संन्यास रूप धारण केला त्या अष्टभैरवाने आणि द्वाराजवळ उभे राहिले. तर मच्छिंद्रनाथ आले दर्शनासाठी, तर त्यांनी अष्टभैरवांनी अडवलं त्यांना आणि सांगितलं, बाबा तू कोण आहे, तुला प्रवेश तेव्हाच मिळेल ज्यावेळेस तुझा पाप पुण्याचा झाडा होईल. मच्छिंद्रनाथ या गोष्टीचा राग आला, आम्ही जर दर्शनासाठी आलेलो आहे तर आम्हाला दर्शनाला जाऊन दिलं पाहिजे, याच्यात पाप पुण्य हे ते याचा झाडा हा कोणता प्रकार आहे बाबा. त्याच्यात त्या दोघांचा, त्यांचा आणि मच्छिंद्रनाथांचा वादविवाद झाला आणि युद्ध सुरू झालं. आता अष्टभैरव म्हणजे फार शक्तिशाली, तुंबळ युद्ध झालं मच्छिंद्रनाथामध्ये आणि अष्टभैरवांमध्ये अफाट युद्ध झालं, घनघोर. पृथ्वी, स्वर्ग, पाताळ दणाणून गेलं त्या युद्धामुळं.
महाभयंकर युद्ध झालं आणि हिंगला देवी निद्रिस्त मध्ये होती, निद्रा अवस्थेत होती, तिला जाग आली आणि तिने पाहिलं हा कशाचा आवाज येतोय बा, म्हणून सेविकांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं बघा जरा द्वार जाऊन या बरं, अष्टभैरव बरं कुठे येते चौकशी करावं. आणि म्हणून त्या सेविका मंदिराच्या दारावरती गेल्या, द्वार पालक जे अष्टभैरव त्यांना बघण्यासाठी. तर मित्रांनो, मच्छिंद्रनाथाने जे अष्टभैरव आले होते त्या सर्वांना त्यांनी वासवशक्ती मंत्र म्हणून पाठीवर तर लवणं करून त्यांचे हात आणि पाय पृथ्वीला चिटकून टाकले होते आणि त्यांचा श्वास आहे ना कोंडून टाकला होता पूर्ण, त्यांना बिलकुल हालचाल करता येत नव्हते. त्याच्यानंतर त्या सेविका आल्या आणि त्या सेविकासुद्धा मग ते मंत्र, वासव मंत्र, वाताकर्षण मंत्र प्रेरित केल्यामुळं त्या पण चिटकून गेल्या. तर ज्या बाकीच्या येत होत्या त्यांनी दुरूनच बघितलं आणि त्या घाबरल्या आणि घाबरून त्या परत माघारी फिरल्या आणि देवीजवळ गेल्या आणि त्यांना तो वृत्तांत सांगितला. देवी म्हणे असं कोण आलेलं आहे का त्यांच्याबरोबर अष्टभैरवसुद्धा पराभूत झालेले व त्यांचे हाल झालेले व, आणि म्हणून त्यांनी डोळे बंद करून अंतर्मनात बघण्याचा प्रयत्न केला तर त्यांना ते कवी नारायणाचा अवतार मच्छिंद्रनाथ दिसले. आणि मग देवीला ओळखलं, बरोबर आहे, हे मच्छिंद्रनाथ आहे, नाथपंथीय मच्छिंद्रनाथ आहे, कवी नारायणाचा अवतार आहे, हे कोणालाही युद्ध जिंकू देणार नाही. आणि त्या तात्काळ सेविकांना घेऊन मच्छिंद्रनाथजवळ पोहोचले. देवीला बघून मच्छिंद्रनाथाने देवीच्या पायावर डोकं ठेवलं आणि त्यांना खूप आनंद झाला. पण देवीने त्यांना जवळ घेतलं आणि सर्वात पहिलं सांगितलं की बाबा तू सर्वात पहिलं अष्टभैरवांना मोकळं कर, ते नाही तर त्यांचा श्वासोश्वास कोंडलेला आहे, पहिलं त्यांना मोकळं कर. मच्छिंद्रनाथाने लगेच वाताकर्षण मंत्र काढून घेतला आणि त्यांना मोकळं केलं. आणि मग देवींनी त्या सर्वांना परिचय करून दिला. तर अष्टभैरवांनी सांगितलं की हो आम्ही त्यांना ओळखलं होतं, पण आम्हाला त्यांची परीक्षा घ्यायची होती आणि म्हणूनच आम्ही असं केलं. तर मग मच्छिंद्रनाथांना पण खूप आनंद झाला आणि देवी घेऊन मग ते आतमध्ये मंदिरामध्ये घेऊन गेले त्यांना. आणि 3-4 दिवस त्यांना मग ठेवून घेतलं आपल्याजवळ. त्यानंतर मग मच्छिंद्रनाथ 3-4 दिवसाच्या मुक्कामानंतर ते तीर्थस्थानासाठी पुढं निघून गेले. तर मित्रांनो, हा होता तिसऱ्या अध्यायाचा सारांश. तर मित्रांनो, माझ्याकडून काही चुकलं असेल तर नक्की माफ करा. आणि हा जो मी तुम्हाला नवनाथ ग्रंथाचा तिसऱ्या अध्यायाचा सारांश सांगितला तो गोड करून घ्या. तर चला, ओके. आता आपल्याला मी एखादा सांगायच्या अगोदर मला सांगायचं होतं, त्यावेळेस एक फोन आला की 5 वाजता भाडं आहे म्हणून. तर मग आता ते वाट बघू 5 वाजेपर्यंत आणि ते भाडं मारायला जाऊ. तर चला, ओके. मित्रांनो, आता आपल्याला भाडं लागलेलं आहे आणि ते भाडं लोडिंग करण्यासाठी आता आपण जातोय. तर चला. तर बघा मित्रांनो, आता आपण इथं पोचतोय, आता तिथं लोडिंग करायचं आहे. तर मित्रांनो बघा, आता आपली गाडी लोडिंग होती बघा. मित्रांनो, आता आपली गाडी लोड होऊन आहे ना, हे बघा, ही गाडी लोड झालेली आहे ना. आपल्याला हे बॉक्स आर्को ट्रान्सपोर्टला घेऊन जायचे. तर चला निघूया. सकाळपासून थोडी थोडी बुरबुर चालूच आहे आज. आणि नागपंचमी असल्यामुळं आज थोडं स्लो आहे धंदा, म्हणजे भाडं फार संध्याकाळी 5 नंतर लागलं आहे आज. तर चला, त्याच्यातच गोडवा म्हणू. <laughs> हे बघा कशी संपूर्ण रामायण अवतरलेलं आहे या उड्डाणपुलाच्या खांबांवरती, पूर्ण रामायण अवतरलेलं आहे बघा. पूर्ण संपूर्ण रामायण उतरलेलं आहे प्रत्येक खांबावरती, त्यामुळं बघायला खूप छान वाटतं मित्रांनो, एकदम मस्त वाटतं एकदम. ही सर्व कुंभमेळ्याची तयारी आहे, आता कुंभमेळा येतो जवळ, त्यामुळं पूर्ण रामायण या उड्डाणपुलांच्या खांबावरती चित्रित करण्यात आलेलं आहे. खूप सुंदर, ते पण एकदम मस्त. आणि बघा मित्रांनो, हे आलंय आता द्वारका सर्कल. आणि या द्वारका सर्कलवर नेहमी अशी गर्दी वर्दळ असते बघा. हे बघा, हे जे दिसतंय हे द्वारका सर्कल आहे. आणि मित्रांनो, आता द्वारका सर्कल पास केलं आपण आणि आता पुढे निघालोय. आणि जवळच आता थोड्या अंतरावरती आर्को ट्रान्सपोर्ट आहे. तर आता आपल्याला लेफ्ट मारून जवळच आर्को आहे, ट्रान्सपोर्ट आहे. हे बघा, आता आर्कोच्या जवळ पोचतोय आता आपण. हे बघा, हे डाव्या बाजूला आलं, हे आर्को ट्रान्सपोर्ट. हे आर्को ट्रान्सपोर्ट. हॅलो, हे बघा खाली होत आली आता आपली गाडी.
आहे का? तर मित्रांनो, आता आपली गाडी खाली झालेली आहे, ही बघा. आणि बिल्टी तयार होती, ती बिल्टी घेण्यासाठी थांबलेलो आहे. ते झालं का आपण निघू. तर शेवटी मित्रांनो, आर्को ट्रान्सपोर्टला येऊन आपण तो माल खाली केलेला आहे. तर चला, बरं झालं, उशिरा का होईना पण भाडं मिळालं, ते फार महत्त्वाचं आहे. तर चला मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ इथेच संपवू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही कंप्लेंट असेल, तक्रार असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर ओके, हसा आणि हसवत राहा. ओके मित्रांनो.